हाय, नमस्ते. Anita Punekar चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा पण विषय छान आहे आणि विषय आहे की म्हातारपणी शारीरिक संबंध ठेवावे का न ठेवावे. आता म्हातारे म्हणजे कोण? तुम्ही म्हणसाल किती वयापर्यंत माणूस म्हातारं होतं. आता आपण पकडूया 60च्या पुढचे, 60, 70, 80 ह्या वयाच्या पुढचे पकडूया. तर मग बरेच वेळेस असं वाटतं बाय म्हणजे आता बायकांचं सोडा, पण म्हाताऱ्यांना नाही का एक 60 नंतरच्या लोकांना वाटतं आपण खरंच आता 60 वय झालं आपलं, म्हातारं झालं, मग आता आपण नाही का काम किरडा शारीरिक संबंध करणे हे योग्य आहे का आपल्या आता वयात ह्या, का करणे गरजेचं आहे का? <laughs> तर असे प्रश्न पडतात की नाही का <laughs> किती एजपर्यंत आपण म्हणजे करू शकतो. तर बघा, शरीर, माणसाचं शरीर म्हातारं होतं, ओके, पण जे मन असतं ते तरुणच राहतं. सो नाही का म्हातारपणी शारीरिक संबंध ठेवणे योग्य का अयोग्य ह्या विषयी आता मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. आता बघा, शारीरिक संबंध ही एक नॅचरल नैसर्गिक क्रिया आहे आणि त्याला काही वयाचं बंधन नाही. कोणत्याही वयात तुम्ही करू शकता, आनंदी आणि निरोगी जीवन जगू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला वयाची मर्यादा नाही. जर तुमचा जोडीदार असेल त्या वयात पण, आणि जोडीदार आणि तुमच्या दोघांचं नाही का चांगलं असेल तर मग तुम्ही शारीरिक संबंध ठेवू शकता. <laughs> त्याला बंधन नाही. म्हातारपणी शारीरिक संबंध म्हणजे नाही का ठेवावे का नाही असा गैरसमज असले तरी ते पूर्णपणे म्हणजे शारीरिक संबंध हे नैसर्गिक आहे आणि उलट त्याच्यामुळे उलट तुमच्या शरीराला फायदाच होतो. आता बघा, आपण फायदे बघूया. म्हातारपणात शारीरिक संबंध केल्याने काय फायदे होतात, म्हणजे काय सगळ्याच म्हाताऱ्यानं तेच करायचं नाही लगेच दुसऱ्या दिवशी उद्या उठून. <laughs> ही information मी का सांगते ज्यांना जोडीदार आहे म्हातारपणी पण त्यांच्या आपलं नाही का पार्टनर आहे अशा लोकांसाठी सांगत आहे. आणि ज्यांना नाही त्यांच्यासाठी मागं जोडीदार नसल्यावर काय करायचं तो व्हिडिओ बनवलेला, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर आपण फायदे बघूया आता काय काय होते ते. पहिलं काय होतं, शारीरिक संबंध केल्यामुळे माणसाचे मानसिक आरोग्य, ताणतणाव हा कमी होतो आणि एक माणूस आनंदी रिलॅक्स राहतो. आता तो म्हातारा असला म्हणून काय झालं, पण म्हातारपणी पण माणसाचं डोकं वगैरे शांत राहतं ना, ताणतणाव कमी होतो. आणि शारीरिक संबंधामुळे काय होतो, एन्डॉर्फिन आणि ऑक्सिटोसिन जे आपण शारीरिक संबंध करतो ना, त्याच्यामुळे हे हार्मोन्स स्रवतात आपल्या शरीरातनं आणि हे हार्मोन्स स्रवल्यामुळे आपला ताण कमी होतो आणि आपल्याला एक आनंद मिळतो. हा एक फायदा आहे तुम्हाला. ओके. आणि दुसरा फायदा काय आहे, जोडीदाराबरोबर राहिल्यामुळे तुमची जवळीक नाही का, जवळीक भावनिक नातं निर्माण होतं आणि शारीरिकता जवळीक वाढते, म्हणजे एकमेकांबद्दल प्रेम प्रेम तयार होते, प्रेम वाढते. ओके, हा एक फायदा आहे. <laughs> म्हातारं झालं म्हणून काय नसतं असं गैरसमज दूर करा डोक्यातनं. आणि काय होतो, आपण एक शारीरिक संबंध करतो त्याच्यामुळे दोघांचा पण व्यायाम होतो आणि व्यायाम म्हणजे व्यायाम केल्या म्हणजे ह्याच्यामुळे शारीरिक संबंधामुळे हृदयविकाराचा धोका पण कमी होतो आणि व्यायाम होतो त्याच्याने. मग असं म्हातारं झालंय असं तसं मनात असं हे होतंच की आता आपलं वय वाढलंय बाबा, आपण कशाला करायचं. पण असं नाही, केल्यामुळं काय होतं, आत्मविश्वास वाढतो. मग आत्मविश्वास वाढल्यामुळं नाही का आपल्यातले गैरसमज दूर होतात, की म्हणजे स्वतःला आपण म्हातारं समजत नाही. मग आपला परफॉर्मन्स कसा आहे, काय आपण कसं करतो, त्याच्यामुळं आपला कॉन्फिडन्स वाढतो. म्हातारा असलं म्हणून काय झालं. आता दुसरी बाजू, काय काय जणांना वाटतं म्हातारपणी संबंध ठेवणे योग्य नाही, पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. शारीरिक संबंध तुम्ही कोणत्याही वयात करू शकता, त्याला वयाचं बंधन नाही. आनंदी जीवन जगण्यासाठी तुम्ही निरोगी आणि शारीरिक संबंध केल्यामुळे निरोगी राहतो. जोपर्यंत तुमचं आरोग्य चांगलं आहे, तुम्ही निरोगी आहे, तुम्हाला पार्टनर आहे, जोडीदार आहे, मग तोपर्यंत तुमची जेव्हा इच्छा होईल तेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर करू शकता. आणि शारीरिक संबंधामुळे आरोग्यास धोका निर्माण होत नाही. व्यवस्थित काळजी घेऊन जर शारीरिक संबंध केले तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आता समजा एखादा जोडपं आहे आणि त्यांचं वय झालेलं आहे, 70-80च्या आसपास आहे ते दोघं पण, पण त्यांनी जर योग्य काळजी न केलं म्हणजे हाडबिडं म्हणणार नाही. <laughs> आपल्या आपल्या जरा काळजी घेऊन शरीराची व्यवस्थित करायचं, लगेच काही बी करत बसायचं नाही करा म्हणले म्हणून. म्हातारपणी शारीरिक संबंध ठेवणे योग्य आहेत आणि त्याचे अनेक फायदे आहेत. जोपर्यंत तुमचा जोडीदार आणि तुम्हाला त्यात आनंद मिळतो तोपर्यंत तुम्ही दोघं पण शारीरिक संबंध करू शकता. वय झालं म्हणून काही होत नाही. जर आता बघा तुमचं नाही का फिटनेस वगैरे चांगला ठेवला तरी काही प्रॉब्लेम होत नाही. दोघांनी फिरायला जायचं, मस्तपैकी फिरून यायचं, आरोग्याची हेल्दी हेल्दी खायचं जेवण बिवण, आणि मग योग्य प्रकारे दोघांनी पण आपल्या शरीराची काळजी घेतली तर छानपैकी तुम्ही तुमचं लैंगिक आयुष्य पण जगू शकता. आणि आजकाल खूप नाही का आता गोळ्या औषधं वगैरे निघालेत. जरी वय झालं तरी असा जोश येतो माणसाच्यात. जोश येण्याच्या पण गोळ्या असतात, डॉक्टरांकडे मिळतात ते खरं नाही का, वयस्कर लोकांसाठीच असतात, वय वाढलेल्या लोकांसाठी. आणि स्त्रियांची पण प्रकृती चांगलीच असते, एवढं काही लगेच कोण म्हातारं होत नाही. म्हातारं माणूस म्हणजे आता लय पकडा 90च्या पुढचं नाही का, 85 पर्यंत पकडूया आपण, 90, 95 अशा लोकांचं म्हणजे ते पण करू शकतात. आता त्यांची मर्जी, आपण काय <laughs> असं डॉक्टरांनी तर कुठं काही सांगितलेलं नाही वयाचं तुम्हाला बंधन नाही म्हणून. तुम्हाला जोपर्यंत तुमची इच्छा आहे, तुमचं नाही का हेल्थ चांगलं आहे तोपर्यंत तुम्ही करू शकता. मग तुमचं वय किती पण होऊ द्या. आता म्हातारं झालं म्हणून काय माणसाला जसं तुम्हाला जेवण लागतं, खायला प्यायला लागतं, तसं लागतं, फिलिंग असतात, ते एक नॅचरल क्रिया आहे. वयाशी त्याचा काही संबंध नाही. आणि करू शकता तुम्ही आरामात पार्टनर बरोबर तुमच्या. आता पार्टनर नसेल तर मग तुम्हाला मी जोडीदार नसेल तर तो व्हिडिओ पाहू शकता, तुम्हाला त्यात मी पूर्ण information दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye. आता लई मुद्दा वाढवत बसत नाही. बघा तुम्ही व्यवस्थित, व्हिडिओ अपलोड होणार आहे उद्या. Bye bye, see you.